श्री स्वामी समर्थ फ्रेंड, कशा आहेत? I hope तुम्ही मजेतच असणार. चला तर मग न्यू व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मी उर्मिला, उर्मिला व्लॉग्समध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर मी थोडंसं मकर संक्रांतीच्या सर्वप्रथम तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. जरा व्हिडिओ लेट झाला. मकर संक्रांती सणाच्या दिवशी आपण जे वाहन करतो समजा सुवासनीला देण्यासाठी, त्यासाठी काय द्यावे काय नाही असे प्रत्येक महिलांना हा प्रश्नच पडतो. त्यासाठी मी हे व्हिडिओ सांगणार आहे की कोणत्या वाण द्यावे ह्यासाठी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ न स्किप करता पूर्ण व्हिडिओ पहा. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. श्री स्वामी समर्थ. चला तर मग व्हिडिओला मी आता सुरुवात करते. मकर संक्रांतीतील हळदी कुंकू समारंभ सुवासनीला खरंच प्रत्येक सुवासनीला हा प्रश्न पडतो की हळदी कुंकवाला कोणतं वाण द्यावं, काय करावं, हा सर्वच महिलांना प्रश्न प्रश्न पडतोच. त्यामुळे आपण बघू सर्वप्रथम आपण महिले सुवासनीसाठी खण ब्लाऊज पीस, जे खण ब्लाऊज पीस असतात ते पण देऊ शकतात. सर्वप्रथम तुम्ही महिलांना खास म्हणजे खणाचे कापडाचा ब्लाऊज पीस देऊ शकतात. परत खणापासून तयार झालेले आपण जो म मोबाईलसाठी ठेवण्यासाठी कवर असतो तो पण तुम्ही खणापासून बनवलेलं कवर मोबाईलसाठी ते पण देऊ शकतात, किंवा खणापासून बटवा तयार होतो तो पण देऊ शकतात. आणि डिझाईनमध्ये ब्लाऊज पीस असतात ते पण देऊ शकतात. ब्लाऊज पीसमध्ये भरपूर हे आहेत किंवा बटवे त्यामध्ये परत चष्मा ठेवण्यासाठी पण तयार होतात खणापासून, ते पण देऊ शकतात. अशा भरपूर छोट्या छोट्या वस्तू आहेत ते तुम्ही देऊ शकता. चला तर आता दुसरी वस्तू पाहू. त्यानंतर तुम्ही छोटेसे रोपटे जे करून जे करून आपण ते घरात ठेवण्यासाठी किंवा छोटे छोटे रोपटे देऊ शकतात. हे वाण केवळ सुंदर दिसत नाही तर पर्यावरणासाठी सध्या खूप चांगलं आहे, कारण खूप सुंदर असं दिसतं आणि आठवण शेवटपर्यंत राहते दिलेली. खरंच खूप सुंदर असा हा पण पर्याय आहे दुसरा, छोटेसे रोपटे देण्याचा. खरंच खूप सुंदर असं आणि उठून पण दिसतं आणि पर्यावरणासाठी पण खूप चांगला आहे. त्यामुळे हा दुसरा पर्याय पण खरंच खूप उपयोगी आहे, हा पण देऊ शकतात. तिसरा उपाय म्हणजे मग आता तिसरा पर्याय श सांगते मी तुम्हाला, सौंदर्य प्रसाधने. म्हणजे सौंदर्यासाठी तुम्ही काय काय उपयोगी काय काय वस्तू देऊ शकता सौंदर्याच्या म्हणजे ह्याच्यासाठी. तर त्यासाठी काचेच्या लहान बाटल्यामध्ये घरगुती उटणे, सुगंधी तेल किंवा हँडमेड साबण असं तुम्ही देऊ शकता. थंडीच्या दिवसात हे वाण स्त्रियांना खरंच खूप उपयोगी पडते. त्यामुळे हे वाण दे दिल्यावर खरंच खूप म्हणजे त्यांच्या उपयोगाला पण येणार, कारण थंडीचं हे वाण दिल्यावर हे पण होते, त्यांना उपयोग पण पडतो. अशा छोट्या छोट्या वस्तू खरंच स्त्रियांसाठी खूप उपयोगी पडतात, कारण थंडी जास्त प्रमाणात पडलेली आहे. त्यामुळे या वस्तूंचा खरंच उपयोग खूप होतो स्त्रियांसाठी. आणि हा मी तर म्हणते खरंच हे वाण खरंच खूप उपयोगी आणि खूप छान पण राहील. चला तर मग आता चौथा पर्याय बघू आपण की चौथा पर्याय कोणता वाण द्यावे आणि कोणतं नाही. तर चौथ्या प्र पर्यायामध्ये आपण किचनच्या वस्तू पण देऊ शकतो की जे करून महिलांसाठी उपयोगी असे चमचे, डिश तुम्ही देऊ शकतात महिलांना किचनमध्ये, ते खरंच उपयोगी पडतील अशा वस्तू देऊ शकतात. कारण छोट्या छोट्या डिश पण त्यामध्ये त्यांना उपयोगी पडतात. किचन वस्तूमध्ये चम्मच चम्मच असतात ते, अशा स्टीलच्या वस्तू खूप उपयोगी पडतात किचन ह्याच्यामध्ये. तुम्ही हे चौथ्या पर्यायामध्ये तुम्ही देऊ शकतात आणि खरंच खूप हे पण आहे. आणि आता शेवटचा पाचवा पर्याय, पाचवा पर्याय असा की जेणेकरून त्यांना पण उपयोगी पडेल आणि दिसायला पण खूप सुंदर असा पर्याय आहे पाचवा. लाकडापासून बनवलेल्या वस्तू पण तुम्ही देऊ शकतात. तर त्या कोणत्या ते पाहू आपण. आणि खरंच खूप छान असा उप आणि स्त्रियांना कार्यक्रम करायचा म्हणला की खरंच खूप प्रश्न पडतात. त्यामुळे हा मी तुम्हाला पाचही पर्याय सांगितले आहेत, त्यापैकी तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही करू शकता. चला तर मग आता आपण पाचवा पर्याय कोणता ते पाहू. लाकडांच्या वस्तूमध्ये प्लास्टिकच्या ऐवजी तुम्ही लाकडी कंगवी असतात बघा, ते दिसायला पण खरंच खूप सुंदर असतात, ते पण देऊ शकतात. लाकडी पळी किंवा छोटे लाकडी डब्बे हे दिसायला पण म्हणजे खूप छान दिसतात आणि टिकाऊ पण असतात. खरंच खूप सुंदर असे वाटतात ते लाकडीची पळी आणि छोटी लाकडीची डब्बी असतात, डब्बे आहे, खरंच खूप सुंदर अशा दिसायला खूप सुंदर दिसतात आणि छान दिसायला पण खरंच खूप छान दिसतात. अशा प्रकारे मी तुम्हाला पाचही पर्याय सांगितले आहेत, त्यापैकी तुम्हाला जे आवडेल ते पर्याय तुम्ही ठेवू शकतात. हळदी कुंकवाचा कार्यक्रम, हळदी कुंकवाचा कार्यक्रम हा रथसप्तमीपर्यंत असतो. ह्या वर्षी रथसप्तमी येत आहे रविवार आणि तारीख पंचवीस एक दोन हजार सव्वीसपर्यंत तुम्ही हळदी कुंकवाचा कार्यक्रम करू शकता. त्यानंतर हळदी कुंकवाचा कार्यक्रम करता येत नाही, कारण पंचवीस तारखेपर्यंतच हळदी कुंकवाचा कार्यक्रम करता येतं. त्या दिवशी रथसप्तमी असते, ती पण मी व्हिडिओ टाकणार आहे. ती पूजा कशी करायची कशी नाही हा पण ह्याबद्दल पण मी थोडीशी माहिती सांगणार आहे. त्यामुळं पण लवकरात लवकर व्हिडिओ टाकणार आहे, त्यामुळे व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ न स्किप करता पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच खूप खूप धन्यवाद. आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि कोणी कोणी कोणते कोणते वाण दिले ते पण कमेंट बॉक्समध्ये सांगा. सर्वांना परत एकदा मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि सर्वांनी सांगा कोणी क कोणतं वाण दिले ते कमेंट बॉक्समध्ये आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा. चला तर मग फ्रेंड, बाय बाय फ्रेंड. चला तर मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय. स्वस्त रहा, मस्त रहा. श्री स्वामी समर्थ. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.